नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा या संतवाणी यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण राग शिवरंजनी पाहणार आहोत. मागील भागामध्ये आपण राग भूप पाहिला. जर तुम्ही तो बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण तो राग बघू शकता. आज आपण पाहणार आहोत राग शिवरंजनी. यामध्ये आपण आरोह अवरोह तसेच पकड आणि त्यासाठी लागलेला आलाप पाहणार आहोत. सर्वांनी नीट लक्ष देऊन बघा आणि तसा सराव करा. सुरू करूयात आरोह अवरोह आणि पकड. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा आ पकड पाहणार आहोत. सा रे ग प ध प ग रे सा ध सा आ हा राग जो आहे याचा थाट येतो काफी थाट. यामध्ये ग कोमल आहे, बाकी सर्व स्वर हे शुद्ध स्वरूपाचे आहेत. यामधील वादी स्वर जो आहे तो पंचम आहे, संवादी स्वर आहे तो षड्ज आहे तार सप्तकातील. याची जाती जी आहे ती औडव आहे आणि गायनाचा समय जो आहे तो रात्रीचा तिसरा प्रहर आहे. आता आपण आळा पाहणार आहोत. ग रे ग सा रे ध सा ध सा रे ग रे सा सा रे ग प ध प ग रे ग रे ग रे ग ध सा सा रे ग प ध सा ध प ग प ध सा रे ग सा सा ध प ध सा प ध प ग रे आ ग प ध प ग रे रे ग रे ग रे ग सा रे ध सा. या प्रकारे याचं नोटेशन आहे. या नोटेशनचा सराव करून आपण या रागाचा सराव करू शकता. धन्यवाद. तुम्हाला जर या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारे आमचे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज आणि जलद पोहोचून जातील. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एक नवीन राग सोबत. धन्यवाद.